तर मित्रांनो, आता आपण जंजिरा किल्ल्याच्या पार्किंगपाशी आलेलो आहे. अ, मी येताना काही व्हिडिओ वगैरे काही बनवला नव्हता, कारण की तिकडून आम्हाला निघताना खूप गडबड होती. दिव्या बीचपासून निघताना खूप गडबड झाली, त्याच्यामुळं इकडे येण्याची म्हणजे गॅरंटी नव्हती की आम्ही गडावरती जाईन म्हणून, याची गॅरंटी थोडी कमी होती. म्हणून गडबडीनं आम्ही निघलो, गडबडीनं मला व्हिडिओसुद्धा काढता नाही आला. पण आता इथं पार्किंगपाशी आलेलो आहे आणि इथून पार्किंगपासून आता सरळ आम्ही किल्ल्याकडे जाणार आहे आता. तर चला, तुम्ही जर आपला पहिला पार्ट बघितला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल.
तो आपको पता है समंदर के बीच में किला बनाने से पहले यहाँ पे एक बहुत बड़ा पत्थर का आइलैंड था. ज्याला आपण टापू म्हणता, खडक म्हणता, बेट म्हणता. आणि खडकावर राहणार होते राजाराम कोली. कोली बोले तर माछीमार, मच्छी मारने के, अपना गुजारा करने के. और इसने इस किले को बनाया. और सामने एक दर्गा है, जैसे मुंबईला हाजी अली, हाजी मलंग आहे, आपल्या पुण्यामध्ये कमर दरवेश आहे, तशी ही दर्गा आहे. या दर्गाचं नाव आहे पंजतन पाच. आणि ज्यांनी किल्ला बांधला यांचं नाव आहे सिद्दी जौहर. हा आफ्रिकन राजा होता. हबशी बोलतो नेग्रो काला वैसे बघितलं आपल्या भारतामध्ये कसे आले लोक, तर आपल्या भारतामध्ये लोक गरम मसाले का बिजनेस करने के, जैसे हम घर में लौंग इलायची खाते, मसाला खाते. और जब भी सिद्दी यहाँ से अफ्रीका निकलने का, वो दरगाह पे रुक के फूलों की माला चदर चढ़ा के दुआएं करके आगे निकल जाने का. अब एक होगा क्या सिद्दी जरा बिजनेस करने के लिए, हा जे समंदर है, समंदर में तूफान होने से समंदर जी लाटी म्हणता आपण पूरा दरगाह तक मानला. सिर्फ पानी को रोकने के लिए, दरगाह को बचाने के लिए सिद्दी जौहर ने इस किले का जो बांधकाम स्टार्ट किया, ग्यारह सौ अठारह में काम स्टार्ट किया, ग्यारह सौ चालीस में बनके कंप्लीट. म्हणजे अकराशे अठराला काम चालू केला आणि अकराशे चाळीसला संपवला. म्हणजे हा किल्ला बनायला पूर्ण बावीस वर्ष लागले. आपल्या भारतामध्ये सिद्दी जौहर दोन गेले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या टायमाला सिद्दी जौहर होता. हा मोगल बादशाह जे पन्हाळगडला वरून बसलेला तो सिद्दी मोगल आहे. आणि हा सिद्दी आपल्या महाराजचा जन्म पण झाला, यांचे पण साडेपाचशे अगोदर आपल्या भारतामध्ये आलेला सिद्दी. म्हणजे टोटल या किल्ल्याला बघायला गेले तर साडे नऊशे वर्ष झाले सर. इसके आगे कुछ बोलना, आगे से बताना है. के साथ में अपने को पहला दरगाह राइट करना है.
इंडो इन गेट वेगळं होईल, आउटडोर वेगळं होईल.
दरगाह से राइट लिया, दस बारह सीढ़ी चढ़ने का और दस बारह सीढ़ी चढ़ के किले के सबसे बड़े तोप देखिए, जिसका नाम है कलाल बंगी तोप. हिंदुस्तान का तीन नंबर तोप है. हिंदुस्तान का एक नंबर तोप अपने आपको बता रहा बीजापुर में एक मुलुक मैदान तोप है. दूसरा नंबर कहाँ रखा है तो दौलताबाद के अंदर एक मेंढा तोप है. और तीसरा नंबर होगा अपने भारताची ही कलाल बंगी. इसको चलाने का सिस्टम आगे से लोड करते थे, आगे से दारू गोला भरते थे, पीछे फटाके से होल मिलेगा, वहां से आग लगा छोड़ देने का. इस तोप का जो रेट था, इसका जो गोला उड़ने का वो छह किलोमीटर किती सहा किलोमीटर गोला.
बावीस. बावीस.
सर लोक बोलतात वेट किती, वजन किती, बावीस टनाची तोप है. लोग बोलतात बावीस हजार किलो का तोप किले के अंदर लेके गया कैसा, ये कहीं से आया नहीं, उसको वहीं पे तैयार किया. फाइव मीटर मतलब ना पंची धातु, ये लेट सीसा पिघला के एक एक ला ला के ला ला के उसको वहीं पे तैयार किया. उस तोप में दूसरा खासियत क्या है तो आज भी हम सन के नीचे, सूरज के नीचे आधा घंटा खड़े रहेंगे, आधे घंटे में सर गर्म होता, डोका गर्म होता है. उसको जाके हाथ लगाओ तो ठंडा मिलेगा. क्यों ठंडा बना है तो बोलते उस जमाने में पहला गोला उड़ाने के बाद दूसरे गोले को तोप गर्म नहीं होना चाहिए. अगर दूसरे गोले को तोप गर्म होता तो वही जगह पे फट जाएगा. ऐसे इस किले के अंदर हमको छोटा बड़ा पकड़ के एक सौ पैंसठ तोप देंगे. तोप देखने का, ये पहला बुरुज क्रॉस करने का, दूसरे बुरुज के जाने का, लेफ्ट साइड में देखने का समुद्र में बीस पच्चीस पायरा जाती है. ये कहाँ का रास्ता है? इस किले का बेस्ट पॉइंट है. आज के ज़माने में किले में आए हम, मगर नाव का सहारा लेके आ गए ना. मगर उस ज़माने के किले के लोगों को अगर इस किले के अंदर आना होता तो नाव का सहारा नहीं देते गाँव में जाने के लिए. यहाँ से समंदर से एक गाँव में सामने रोड निकाला है, ज्याला आपण मराठीमध्ये भुयारी मार्ग म्हणतो, जे पाण्याचे खालोखाल समोर गावात झालं. अभी किले से कहाँ निकलता है? तो सामने दो मस्जिद की मीनार है तो व्हाइट कलर की, वहाँ पे निकलता है सर. अब यहाँ से बंद किया है और यहाँ से बंद किया, क्यों? क्योंकि गवर्नमेंट के हाथ में किला जाने के बाद जब गवर्नमेंट के लोग टनल के अंदर उतरा चेकिंग के लिए, तो देखा जो समंदर में जो बड़े बड़े चीनी पाइप पाइप टकले ये टोटल लीकेज हो गए सर. अगर अभी हम तुम ट्राई कर देखने के लिए तो हमारे डेंजर है, इसलिए गवर्नमेंट ने यहाँ से बंद किया और वहाँ से बंद किया. अभी क्या देखने का, तो जहाँ बंद किया है वहाँ जाके कान लगाओ, समुद्र का पानी का आवाज़ आएगा, ये भुयार में लीकेज है, भुयार देखने का. और तीसरे बुरुज पे आके हम सामने वाला किला देखो, किसका? संभाजी राजा का. आप सभी जानते होंगे कि जंजीरा लास्ट का अजिंक्य रह गया, इस किले को लास्ट को जीता नहीं. मगर इस किले को जीतने के लिए बहुत राजा ने ट्राई किया, छत्रपति शिवाजी महाराज, संभाजी राजा, कान्होजी आंग्रे, ब्रिटिश लोग आणि चिमाजी आप्पा. सबसे ज़्यादा अगर जंजीरे को जीतने की कोशिश किया तो संभाजी राजा ने. संभाजी राजा ने पहला काम क्या किया, तो गांव से समंदर में पत्थर डाल डाल के एक किले में पहुंचने के लिए रास्ता बनाया, ज्याला आपण सेतु म्हणतात. फिफ्टी परसेंट सेतु तैयार हुआ. बाद में आगे आने के समुद्र कितना खोल मिला संभाजी राजा को? पचास फीट खोल मिला. तो जितना पत्थर डाला संभाजी राजा ने समंदर में चला गया, रास्ता कम नहीं हुआ. दूसरी तरफ की क्या निकाली संभाजी राजा ने, तो देखा जंजीरा बेट के ऊपर खड़ा ना, सामने और एक आइलैंड देखा, वहाँ किले का बांधकाम स्टार्ट किया. जब संभाजी राजा ने उस किले का बांधकाम स्टार्ट किया तो क्या नाम रखे? पद्मदुर्ग. और सिद्दी लोगों को पता चल गया, यहाँ के राजा को मालूम हो गया कि संभाजी राजा जंजीरे को जीतने के लिए सामने किला बना रहे. तो सिद्दी ने क्या किया सर, संभाजी राजा पे अटैक नहीं किया, उन पे तो फिर नहीं चला. सिद्दी ने क्या किया, मुगलों से कांटेक्ट किया और मुगलों से कांटेक्ट करके रायगढ़ किले के अंदर अटैक करा दिया. अब रायगढ़ किले के अंदर अटैक हो गया सर, तो वहां से संभाजी राजा को मैसेज आ गया हमको रायगढ़ पे आना है, मुगलों का हमला हो गया. तो यहाँ जितनी सेना लाई थी संभाजी राजा ने, वो सेना वापस रायगढ़ को बचाने चले. क्यों? क्योंकि ये जीतने से ज़्यादा और वो बनाने से ज़्यादा हमको रायगढ़ बचाना है, क्योंकि रायगढ़ हमारी राजधानी है. अब राजधानी तो बच गई, ये अजिंक्य रह गया, वो अधूरा रह गया. तीसरे बुरुज से एक लेफ्ट हैंड पायरा, चार पांच पायरा खाली उतरा, नीचे उतरो और किले के अंदर क्या देखो, कुदरत का करिश्मा. इस किले के अंदर कुदरत का करिश्मा क्या है, तो किले के चारों बाजू में खारा पानी है, किले के अंदर मीठे पानी के तालाब है. इस किले के अंदर दो तालाब है और एक वीर है, जो आज तक उस वीर का पानी पीते थे. अब खारे पानी के अंदर मीठा पानी कैसे? तो देखो किले के बांधकाम को जो पत्थर लगाया ये कहीं जाके बाहर से जमा करके नहीं लाया, यहाँ जो खड़क था ना, इसी खड़क को काट काट के काट काट के पूरा किले को ज्वाइन किया. और जब पत्थर काटते काटते नीचे चले गए तो इनको जमीन से पानी के झरने मिल गए. इसको सीधी बात है, अफ्रीका राजा को इंडिया में दो चीज मिला, एक तो किला वाले पत्थर मिला, दूसरा पीने के लिए पानी मिला. जहाँ पानी वहाँ बस्ती. लोग ऐसा ऐसा बसने लगे, साढ़े पाँच सौ घर थे, तीन हजार लोग रहने के. अब किले के लोग गए कहाँ? तो देखो सामने जो गाँव है, इस गाँव का नाम राजपुरी, इस गाँव में चले गए. एकोणीसशे बहात्तर पूरा किला खाली झाला. मतलब आज से पचास साल पहले लोग किले के अंदर रहने के. इस किले के अंदर चार मस्जिद है, एक गणपति का मंदिर है सर. हम जंजीरा देखने आ गए, मगर मेरा गारंटी आपको चार घंटा दूंगा, आप लोग बाईस एकड़ खत्म नहीं करेंगे. बाईस एकड़ किला घूम तो नहीं सकते, मगर बाईस एकड़ भी अपने आंखों से दस मिनट में देख सकते. कैसे? तो तालाब के पास एक सीढ़ी है, ज्याला आपण बाले किल्ला म्हणतो सर.
ऊपर जाने का, पूरा बाईस एकड़ का देखने का, समंदर का मजा लो, फोटो सेल्फी निकालो, संभाजी राजा किला देखो और वही सीढ़ी से नीचे आ जाओ आप लोग, राजवाड़ा देखो, मंदिर मस्जिद देखो. अब एंड में जब उतरेंगे आप लोग, उतरने के साथ में एंट्री पे आप लोग को दीवार पे एक चित्र बना है सिद्दी ने, क्या बना है? छह हाथी है, बीच में अफ्रीकन प्राणी है. अब ये क्या था? तो ये इस किले का राजमुद्रा है. हमारे भारत का पैसा है, गांधी का मोहर है, त्रिमूर्ति का मोहर है, पार्लियामेंट है. सैंतालीस से पहले इस किले के अंदर पैसे चलने का, उसके अंदर ये मोहर रहने का. और ये पैसा काय के लिए? इस किले के लोगों को बोलते हैं, उस जमाने में सैंतालीस से पहले अगर बाहर गाँव में जाना है तो राजा उनके पास कॉइन उठा के देता था. अगर गाँव से वापस इस किले के अंदर एंट्री करना है, राजा इस गेट को चौबीस घंटा बंद रखने का. अगर ये मोहर का कॉइन हो, अंदर लेने का. ये इस किले का गेट पास था, आईडी प्रूफ था. बाई चांस अगर ये मोहर का कॉइन ना हो, देखो सामने विंडो यहाँ से दिख रहा है, सामने विंडो, वहाँ पे लोखंडी वाला तैयार रखने का है. वहाँ पे आपको बता रहा, अगर ये मोहर का पैसा ना हो तो सीधा ऊपर से लोखंडी वाला फेंक के उसको जगह पे खत्म. ये हमारा आदमी नहीं, कोई बाहर का दुश्मन या जासूस है. अभी हम कैसे एंट्री करेंगे? तो हमारे पास टिकट है जाने के लिए, कोई अंदर हमको भाला बिला मारने वाला है ही नहीं.
तर मित्रांनो, आता आपण अ, जंजिरा किल्ल्याच्या हे बघा एक दरवाजापाशी आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता दरवाजापाशी किती भयंकर गर्दी आहे. तर अ, सध्याच्या आता साडेचार वाजलेले आहेत आणि किल्ला बंद व्हायचं टायमिंग आहे, पण आम्ही आता आपण आत जात आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त अर्धा तास आहे. मी अर्ध्या तासामध्ये तुम्हाला जेवढी काही इन्फॉर्मेशन होईल तेवढी देईन, पण अ, याच्या आधी मी तुम्हाला त्या काकांनी तुम्हाला इन्फॉर्मेशन पूर्णपणे दिली असेल, पण जे काही राहिली असेल ती मी तुम्हाला देतो इन्फॉर्मेशन. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा फक्त आनंद घ्या.
राजश्री सुपारी.
चला चला, पटापट चला, पटापट. मित्रांनो, आपल्या महाराजांच्या काळामध्ये इथे एक राजमुद्रा होती. ती तुम्हाला मी पहिल्या इन्फॉर्मेशनमध्ये भेटली असेल की ती ती राजमुद्रा जोपर्यंत इथं दरवाजापाशी दाखवत नाही तोपर्यंत दरवाजाच्या आतमध्ये एंट्री नसती. तर ती राजमुद्रा तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हीच ती राजमुद्रा आहे. ह्या दोन हत्ती आणि दोन वाघ ह्या दोन्हींचं त्या चार प्राण्यांचं त्या चिन्हाचं ना एक कॉईन होता. तो कॉईन असेल तरच आपल्याला गेटपासून आतमध्ये एंट्री भेटत होती. जसं की मित्रांनो, अ, तुम्हाला पहिल्या इन्फॉर्मेशनमध्ये दाखवलं होतं की बांगडीची जी तोफ आहे ती त्या बांगडीच्या तोफेपाशी आता आपल्याला जायचं आहे. त्या बांग बांगडीच्या तोफेबद्दल तुम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन सांगितली जा असेल की ती तोफ म्हणजे किती जरी तोफा तुम्ही चालवल्या त्या तोफेने तर ती तोफ गरम होत नाही. त्या तोफेमध्ये महाराजांनी त्या काळामध्ये जे म्हणजे जसं काही बनवलं होतं त्या कारणामुळे ती तोफ गरम होत नव्हती. तर मित्रांनो, हीच आहे ती कलाल बांगडीची तोफ, जी तोफ किती जरी तोफा मारल्या तरी गरम होत नाहीये आणि ही आपल्या भारतामध्ये तिसऱ्या नंबरची तोफ, सगळ्यात मोठी तोफ आहे.
हात काढ की त्याला येऊ दे तिकडे.
मित्रांनो, अशा या किल्ल्यावरती दो पाचशे शहात्तर तोफा आहेत आणि त्या पाचशे शहात्तर तोफांमधल्या ह्या तीन तोफा आणि त्या त्या तीन तोफामध्ये आपल्या भारतातल्या तिसऱ्या नंबरची तोफ यात एक आहे, ती म्हणजे कलाल बांगडी तोफ. आणि बाकीच्या राहिलेल्या तोफा त्या ह्या साईडला आहेत. ह्या बघा, तिथं सुद्धा चार तोफा आहेत ज्या थोड्या छोट्या आहेत.
चार नंबर, पाच नंबर, सहा.
मित्रांनो, या किल्ल्यावरती त्या काकांनी सांगितल्याप्रमाणे पन्नास वर्षाच्या आधी या किल्ल्यावरती माणसं राहत होती. पन्नास वर्षाच्या नंतरनं त्या पन्नास वर्षाच्या नंतरनं किल्ल्याच्या समोर साईडला एक गाव आहे, त्या गावामध्ये ते जाऊन राहायला लागले. जेव्हा सरकारने हा किल्ला ताब्यात घेतला त्याच्यानंतरनं ती माणसं त्या गावामध्ये जाऊन राहायला लागली. मित्रांनो, या गडावरचा हा अशिष्ट अजुबा म्हणजे या गडाच्या मधोमध म्हणजे या गडाच्या चारी बाजूनी समुद्र आहे आणि त्या समुद्राच्या मध्ये हा किल्ला आहे आणि ह्या किल्ल्याच्या मधोमध बरोबर हा बघा हे गोड्या पाण्याचं तलाव आहे.
आम्हाला पण दाखव.
हे मग हा हे तलाव कशामुळे झालं की इथं पहिला एक टापू होता, पूर्ण एक दगड होता. जेव्हा त्या राजाने त्या किल्ल्याला बनवायला ना हे दगड जे बाहेरून होते आणले, हे जे टापू होता त्या टापूला फोडलं आणि त्याचे जे दगड निर्माण केले ते दगड काढता काढता हा तलाव निर्माण झाला. तर ह्या तलावातलं पाणी पूर्णपणे गोड आहे आणि या किल्ल्याच्या बाहेर ना पूर्ण असा समुद्र आहे आणि त्या समुद्राचं पाणी पूर्ण खारं आहे. ह्या साईडला एक आलेले, ह्या साईडला एक आल्या. तर आपल्या ऋषीभाऊने खूप चांगलं काम केलेलं आहे. आपल्या ज्या गोड्या पाण्याच्या तलावामध्ये बाटल्या वगैरे काय पडल्या होत्या, ज्यांची लायकी नव्हती की इथं बाटल्या घेऊन यायच्या आणि इथून बाटल्या बाहेर न्यायची, ज्यांची लायकी नव्हती ते बाटल्या इथं टाकून जातात. तर त्या बाटल्या या गोड्या पाण्याच्या तलावामध्ये पडल्या होत्या, तर त्या बाटल्या त्या कचरा आपल्या भाऊने पूर्णपणे बाहेर काढलेला आहे. त्याबद्दल भाऊचा धन्यवाद. धन्यवाद भाऊ. तर अशीच माणसं आपल्या ह्याच्यामध्ये जर राहिली तर आपले जे गड किल्ले आहेत त्यांच्या संवर्धनासाठी खूप आपला हात साथ भेटेल. अशी साथ असू दे ऋषी भाऊ. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे बाले किल्ल्यावरती आणि बाले किल्ल्यावरती महा संभाजी महाराजांनी जो या किल्ल्याला जिंकण्यासाठी जो दुसरा गड बांधला होता तो तुम्हाला मी दाखवतो.
तो बघा बाले किल्ला तिकडे पाण्यात.
जेव्हा संभाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्यासाठी तो किल्ला तिथं उभा करण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा मुघलांना जेव्हा हे कळालं, तेव्हा मुघलांनी त्यांच्यावरती डायरेक्ट अटॅक करण्याच्या ऐवजी त्यांनी डायरेक्ट रायगडावरती अटॅक करण्याचा विचार केला. आणि जेव्हा रायगडावरती अटॅक करायला गेले होते तेव्हा संभाजी महाराजांना ते कळालं की आपल्या रायगडावरती अटॅक करतात. आणि आता रायगड म्हटलं की आपला जीव की प्राण, आपली स्वराज्याची राजधानी, त्याच्यामुळे स्वरा संभाजी महाराजांनी हा किल्ला जिंकायचा सोडून रायगडाला वाचवायला गेले. जसं की त्या गाईडने सांगितलं होतं की या किल्ल्यावरती दोन तलाव आहेत पाण्याचे. बघा, त्या साईडला एक तलाव आहे आणि ह्या साईडला एक तलाव आहे. हा गोड्या पाण्याचा तलाव आहे आणि तो एक तिकडे एक एक तो खाऱ्या पाण्याचा तलाव आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे बाले किल्ल्यावरती आणि बाले किल्ल्यावरून ह्या किल्ल्याचा पूर्ण पसारा दिसतो. तुम्हाला मी पूर्ण पसारा दाखवतो या किल्ल्याचा. हा किल्ला बावीस एकरामध्ये पसरलेला आहे. तिथे एक तलाव आहे आणि ह्या साईडला एक तलाव आहे आणि त्या साईडला नाही, हा या साईडला ते भुयार आहे, म्हणजे खालून माणसं तिकडे जात होते आणि त्या भुयाराचं तोंड ते तिथं ओपन होतं. ते बघा, बघा, ते तिथं तिथं ओपन होतं त्या भुयाराचं तोंड आणि भुयार सुरू होतं तिथून, तिथून खालून ते भुयार सुरू होतं. आता ते तर मित्रांनो, आपल्याकडे वेळ खूप कमी असल्यामुळे आपल्याला आता या गडावरून परत माघारी जावं लागत आहे, कारण की गड बंद होण्याची वेळ झालेली आहे. आणि आम्हाला जसं की गाईडने सांगितलं होतं की तुमच्याकडे फक्त आणि फक्त पंचेचाळीस मिनिट आहेत. पंचेचाळीस मिनिटामध्ये तुम्हाला जेवढं काही होईल तेवढं तुम्ही फिरा. आता पंचेचाळीस मिनिटामधले चाळीस मिनिटं तर असेच गेलेले आहेत आणि चाळीस मिनिटामध्ये जेवढं मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे तेवढी इन्फॉर्मेशन खूप कमी आहे, कारण की या गडावरती जेवढं मी तुम्हाला सांगेन ना तेवढं या गडावरती कमी आहे. ज्यावेळी मी पुढच्या वेळी जेव्हा पण या गडावरती येईन ना, पूर्णपणे प्लॅनिंगसोबत येईन, सकाळी येईन आणि तेव्हा या गडाची पूर्णपणे इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देईन. आता उशीरसुद्धा खूप झालेला आहे, त्याच्यामुळं बाहेरसुद्धा जातो. आता दरवाजापाशी आलेलो आहे आम्ही, आता दरवाजातून डायरेक्ट बोटमधून बाहेर जातो. नमस्कार मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओच्या शेवटला आपल्या सगळ्या मित्रांचा फीडबॅक घेतो. तर सगळ्यांना विचारूया आपण दिवे बीच आणि आपला हा गड तुम्हाला कसा वाटला?
अतिउत्तम.
काय काय करावं
सगळे पॉइंट बघायला भेटले, त्याचा काय प्रश्न.
आता आजचा जी आमची ट्रिप आहे दिवेआगार आणि आपलं जंजिरा किल्ला ट्रिप एवढी छान झाली की आम्हाला आमच्या ज्या नियोजनाप्रमाणे जेवढं काय आम्हाला प्लॅन केला होता आम्ही त्याप्रमाणे सर्व गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या.
जंजिरा?
जंजिरावरती ज्या काही अं, तोफ वगैरे जे आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत महाराजांच्या काळातल्या त्या जंजिऱ्यात बनवलं तेव्हाच्या त्या सगळ्या पद्मदुर्ग किल्ला ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला बघायला मिळाल्या. आणि एक नवीन एक अनुभव म्हणजे आम्हाला त्या दिवे बीचमधनं जे गाडीतून ज्या आपल्या ज्या बोटीमधून ज्या आपण ज्या गाड्या आणल्या, तो एक आम्हाला एक नवीन एक एक्सपिरियन्स भेटला. त्यामुळे ही ट्रिप आमच्यासाठी छान झाली. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद, धन्यवाद. तर मित्रांनो, मी अशा प्रकारे ऋषिकेशला धन्यवाद बोलतो की आज त्यानं आपल्या गडावरती ज्या गोड्या पाण्याचं जे तलाव आहे त्यातला जो कचरा होता तो त्याने काढलेला आहे. तर त्याच्या त्याच्याबद्दल मी त्याला धन्यवाद बोलतो. धन्यवाद ऋषी, असंच काम करत राहा. असंच तुम्ही पण कुठल्या गडावरती जर काय आला तर तुम्हाला कुठे जर कचरा वगैरे काय दिसला तर प्लीज तो कचरा उचलून डस्टबिनमध्ये टाका, कारण की ज्यांची लायकी नसते ते कचरा घेऊन येतात आणि तिथं टाकून जातात. पण आपलं गड आहे, आपल्या महाराजांनी तिथं रक्त सांडलेलं आहे, तर प्लीज असं काही कुठली गोष्ट करू नका, जेणेकरून ती जी आपल्या महाराजांनी जी जपून ठेवलेली जी वस्तू आहे ती आपल्या पुढच्या पिढीला पण आपल्याला दाखवायची आणि त्यांच्या पुढच्या पिढीला सुद्धा ती दिसली पाहिजे, असं काहीतरी करा. जय शिवराय. तर मित्रांनो, आता आपण काल आपण निघालो होतो दिव्या बीचला. तर साधारण आपण सात वाजता सकाळी संध्याकाळी निघलेलो आणि साधारण रात्रीच्या दहा साडेदहा वाजता पौडमध्ये आपली गाडी बंद पडली होती, गाडी पिकअप धरत नव्हती. तर आपण दुसरी गाडी मागवलेली आणि हे आपले ड्रायव्हर जे सकाळी सुद्धा शिप करून आले होते, म्हणजे शिप त्यांनी केली होती आणि त्याच्यानंतर न सुद्धा ना ते आमच्याबरोबर रात्री साडेबारा वाजता पावणे एक वाजता गाडी घेऊन तिकडून आले पुण्यावरून आणि तिथून पुढचा ट्रॅव्हल त्यांनी आमच्यासोबत केला. त्यांचा या ट्रिपमध्ये या ट्रिपमध्ये फुल सपोर्ट भेटलेला आहे, पूर्ण प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. Thank you sir, तुम्ही खूप खूप मदत केली आम्हाला. Thank you.